श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपले विचार, भावना, श्रद्धा यांच्या साहाय्याने आपली इच्छा प्रत्यक्षात आणण्याची प्रक्रिया म्हणजे मॅनिफिकेशन होय. आपण जसे विचार करतो तसेच आपले जीवन घडत असते. आपण जे सतत मनात धरतो, ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो तीच गोष्ट आपल्या आयुष्यात आकर्षित होत असते. मेंदू आणि मन कंपन होतात. ज्या गोष्टींची व्हायब्रेशन जुळते तीच गोष्ट आपल्याकडे आकर्षित होते. यालाच लो Low Of Attraction म्हणतात. या व्हिडिओत मॅनिफिकेशन कसं करायचं, त्याची प्रक्रिया, नियम आणि फायदे बघणार आहोत. मॅनिफिकेशन करण्यापूर्वी मन शांत ठेवा, शंका घेऊ नका. तसेच मनात सतत नकारात्मक विचार आणणे कमी करा. स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाई करू नका. कोणत्याही गोष्टीसाठी वेळ हा द्यावा लागतो. मॅनिफिकेशन कसं करायचं तर तुमची इच्छा स्पष्ट शब्दात बोला. तुम्हाला भरपूर पैसा हवा असेल तर मनात आर्थिक स्थैर्य प्राप्त होत आहे, मी सुखी आहे असे बोला. इच्छा आधीच पूर्ण झाली आहे असे बोलावे. पॉझिटिव्ह विचार करा. मी आनंदी आहे, माझं आयुष्य सुंदर आहे. डोळे बंद करून स्वतःला ते जीवन जगताना बघा आणि आनंद, समाधान, कृतज्ञता यांचा अनुभव करा. दररोज अकरा किंवा एकवीस वेळा असं जीवन सकारात्मक होत आहे, माझ्याकडे पैसा आला आहे, मला जे हवं आहे ते मिळत आहे असं अफर्मेशन करा. कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त केल्यास अनुभव लवकर येतो. सतत परिणामांची चिंता करू नका. एकच इच्छा पूर्ण होईपर्यंत ती एकच ठेवा. सकारात्मक विचार करा. इतरांशी तुलना करू नका. मला ती गोष्ट मिळणार नाही हा विचार करू नका. या चुका थांबवल्या तर मॅनिफिकेशन जलद होतं. मॅनिफिकेशन ही एक जादू नाही तर शिस्त, श्रद्धा आणि संयम यांची प्रक्रिया आहे. विश्व नेहमी ऐकत असते. आपण काय मागतो यावर ते देत असते. फक्त आपले विचार हे पॉझिटिव्ह हवेत. मनात निगेटिव्ह विचार आले की आपल्याकडे जे आहे ते देखील निघून जाते.